नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदा करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर प्राध्यापक आव्हाड सर तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इतिहासातील महत्त्वाचे कट लक्षात ठेवण्याची एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. तर इतिहासातील हे चार कट कसे लक्षात ठेवायचे यासाठी माझ्यासाठी एकदम सोपी ट्रिक्स आहे. तर या दोन शब्दामध्ये तुम्ही इतिहासातील कट लक्षात ठेवू शकता. तर ते कोणकोणते शब्द आहेत? तर कोमलची कटकट हे दोन शब्द आहेत. तर कोमलची या शब्दामध्ये काय कट आहेत बघा, कोणकोणते कट्स येतात त्यावर आपण चर्चा करूया. तर बघा ट्रिक्स कट नाव, जसं को अक्षरावरून काकोरी कट, म अक्षरावरून मिरत कट, ल अक्षरावरून लाहोर कट, ची अक्षरावरून चितगाव कट. तर काकोरी कट हा नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ला झाला. कुठे झाला? तर लखनौ या ठिकाणी झाला. तर कोणत्या राज्यामध्ये? उत्तर प्रदेश राज्यामध्ये. तर म अक्षरावरून मिरत कट कधी झाला? तर एकोणीसशे एकोणतीस ला झाला. तर मिरट या ठिकाणी झाला होता. कोणत्या राज्यात? तर उत्तर प्रदेश राज्यात. तर ल अक्षरावरून लाहोर कट कधी झाला? सतरा डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस ला. कोणत्या देशामध्ये? तर पाकिस्तान देशामध्ये झाला. ची अक्षरावरून चितगाव कट तर अठरा एप्रिल एकोणीसशे तीस ला झाला. कुठे झाला? तर चितगाव या ठिकाणी, पश्चिम बंगाल या राज्यात.